नमस्कार मी पंजाब डग राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पाउस पडायला आहे नसा आहे पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पाऊस ता वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून हांद लक्षात हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकरी हे देखील अंदाज खेळतात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडे संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई सगळ्यात त्याच्यानंतर इकडे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे येतात त्याच्यामध्ये फक्त भाग बदलत संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखी राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस रोज पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील देईल कुठं रिमझिम पडल म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्षात द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर आ, दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हालाही सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडे जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडे दक्षिण सोलापूरकडे मध्ये सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती पसर पसर थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चाऊल सुरू होणार आहे पण ही थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या राज्यात काही जण धुके म्हणतात काही जण धुराळे म्हणतात कोणी धुई धुके धुराळे असं म्हणतात विदर्भात धुराळी म्हणतात काही धुकं म्हणतात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळे येईल